धुकं एकदम असं बघा ना, पांढरं पांढरं, लांबलं काही दिसतच नाही, इतकं धुकं पसरले. हिवाळ्याची सुरुवात. मोर किती छान आरडतात बघा. इथं मस्त असं मी आता वरण बनवते. टोमॅटो, लसूण, हिंग, कसुरी मेथी, तिखट, काळ्या तिखटाचं वरण बनवते. शिजवून घेतलेली तुरीची डाळ, तर ह्यामध्ये मीठ आणि हळद टाकलेली डाळीत. हे बघा, मस्त असं वरण तयार झालं. मोटर चालू केली होती सकाळी सकाळी, म्हणलं चला वट्टा धुवून घेऊया, कपडेही धुवून घेतले कारण पावसाचा काही भरोसा नाही. काल तीन वेळा कपडे घातले वाळायला आणि तीन वेळा काढले, त्यामुळे आज लवकरच आवरलं. आवडलं जामून? अजून देऊ? घेतो. इकडं बघ, कसं लागलं जामून? गोड आहे का तिखट आहे? तिखट आहे. मग कसं आहे? इकडं बघ, गोड आहे का तिखट आहे?
गोड बिन तिखट बी आहे. अयो कोंबला. ए समूह, ए समूह, आपल्या केळीत कोंबड्या आलेत घराच्या पाठीमाग.
आपली
हा काल पण आलते ते बघ. चल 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 चल. आमच्या ना केळीमध्ये शेजाऱ्याचे कोंबडे ए आले. आपले कुठे आहेत, आपण कुठं कोंबडे पाळतोय.
आमचे जेव्हा चार कुत्रे होते तेव्हा ह्या शेजाऱ्याने ग्रामपंचायतला नोटीस दिली होती की त्यांचे कुत्रे येतात, आमच्या अंगणात फिरतात.
हे बघा हे बघा हे बघा हे बघा
चावले तर कधीच कुणाला नव्हते आमच्या कुत्र्यांनी. तर आता त्यांना लाज वाटायला पाहिजे की त्यांचे कुत्रे आमच्या घराच्या चौकटीपर्यंत येतात, केळीमध्ये येतात, आमचे जे बाग आहे त्याच्यामध्ये येतात.
कसे पळायत बघ ना.
त्यांना आता जनाची नाही तर नाही मनाची तरी थोडीफार लाज वाटायला पाहिजे. कारण आपण जसं वागतो ना तसंच मग समोरच्या सोबत पण वागलं पाहिजे, माहिती आहे का? बोलतो तसंच. आता कुठं गेल्या त्यांच्या लाजा?
बाजार आणलाय, आता मी ही काढणार आहे.
होय का? त्यात खरं सांग काय पाहिजे तुला त्यातलं?
मी सांगणार ना.
बाजार कालच आणलेला पण दुसरे काम होते त्यामुळे ह्याला काढलाच नाही. आणि ह्या दोघांचा जीव फटाक्यासाठी. पप्पांनी सांगितले का त्यात आहे म्हणून?
पप्पाच्या दुकानात आम्ही झोपलोय.
हा, दिवाळीचा सगळा बाजार. आता दिवाळीला भांडे लागते तो फराळाचं हे करायला ठेवायला.
ते म्हणत तुम्ही दिवाळ दिवाळ करायला माल करायला नेमकं आणलं इकडे.
भाजणीसाठी सगळं ह्या वाटीच्या मापाने मी या ठिकाणी काढलेलं आहे. वाटी तुम्हाला मी दाखवते. ह्या वाटीच्या मापाने दीड दीड वाटी काढलेलं आहे आणि तांदूळ दोन किलो घेतलेत. तर दोन किलोची भाजणी मी भाजत आहे आज.
त्यासाठी मी लोखंडाची कढई घेतली आहे, तर त्याच्यात सगळ्यात अगोदर तांदूळ भाजून घ्यायचे. तर दोन हिस्से करून मी भाजून घेणार आहे.
तांदूळ भाजून झाल्यानंतर या ठिकाणी मी आता मुगाची डाळ घेतलेली आहे. तर छान असा कलर बदलेपर्यंत आणि खमंग भाजायचा आहे. त्यामुळं काय होतं माहीत आहे का, आपल्या चकलीला छान असा कलरसुद्धा येतो आणि सगळ्यात महत्त्वाची टेस्टसुद्धा खूप छान येते. अति जास्तही भाजायचं नाही आणि अति कमीसुद्धा भाजायचं नाही. तर मुगाची डाळ झाल्यानंतर आता मी हरभऱ्याची डाळ घेतली. तर ही आपली घरचीच हरभऱ्याची डाळ आहे, याला पॉलिश नसतं, त्यामुळे हे का खूप लवकर भाजली जाते.
त्यानंतर मी घेतली उडदाची डाळ. उडदाची डाळ हलकी असते आणि कढई कशी जास्त तापलेली होती त्यामुळे पटकन खालीवरी करून काढलं. आणि शाबू आणि पोह्याला तर फक्त निमित्तालाच कढईत टाकायचं, खालीवरी करायचं, पटकन काढायचं. पोह्याचा तर डायरेक्ट धूरच निघायला लागला. त्यामुळं मग मी काय केलं, तव्यामध्ये धणे आणि जिरे भाजून घेतले. त्यानंतर हे सगळं एकत्र केलं आणि आता गार झाल्यानंतर हे मिक्स करूया.
पूर्ण भाजणी आपली भाजून झालेली आहे अशा पद्धतीने. भाजणी मिक्स करते.
भाजणीचा व्हिडिओ कसा झाला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.